एक दिवस शिवरायांच्या गड किल्ले आणि दुर्गांसाठी या खास निलेश लंके यांच्या संकल्पनेतील मोहिमेचा रविवारी शिवनेरीच्या पहिल्या पायरीचे दर्शन घेऊन शुभारंभ करण्यात आला दरम्यान खासदार निलेश लंके यांच्या आवाहनानंतर या मोहिमेस शिवप्रेमींचा मोठा प्रतिसाद लाभला राज्यातील धार्मिकता एकता अखंडता बंधुत्वास कुठेतरी बाधा पोहोचत असल्याचे सध्याचे चित्र आहे अनेक राजकीय मंडळी छत्रपती शिवाजी महाराज यांचा इतिहास चुकीच्या पद्धतीने मांडण्याचा प्रयत्न करतात या पार्श्वभूमीवर खासदार निलेश लंके हे अठरा पगड जातीच्या मावळ्यांना एकत्र करून एक वेगळा संदेश देण्याचा प्रयत्न करत आहेत या मोहिमेचा रविवारी शिवजन्मभूमी शिवनेरी येथे प्रारंभ करण्यात आला यावेळी पवित्र रमजानचे रोजे असतानाही मुस्लिम बांधवांनी या मोहिमेत खासदार लंके यांच्या खांद्याला खांदा लावत योगदान दिले कार्यकर्ते उद्देश सगळ्यात महत्वाचं किल्ल्यावर येऊन ज्या छत्रपती शिवरायांनी आभेद्य किल्ले उभे केले त्या किल्ल्यांचं समर्थन झालं पाहिजे आणि त्या ठिकाणी स्वच्छता मोहीम राबवणी राबवली पाहिजे हे सगळ्यात महत्त्वाचे कर्तव्य समजून आम्ही या सगळ्या शिवभक्तांनी आज उद्या शिवजयंती आणि त्या शिवजयंतीचं औचित्य साधून या ठिकाणी साफसफाई मोहीम सुरू केली अनेक हजारो वर्षाचे वृक्ष आहेत त्या वृक्षाला उन्नी लागल्यामुळं ते वृक्ष जमीन दोस्त होतात त्यामुळं त्या वृक्षांना आम्ही आज काव आणि चुना लावून त्याचं संरक्षण करत आहोत खासदार छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन राजकारण करून जे म्हणजे छत्रपतीचे नाव घेतलं शिवाय आता हल्ली राजकारणच होत नाही पण त्यांचे जे गड किल्ले आहेत किंवा त्यांचे जे ऐतिहासिक वाद त्याच्यावर त्यांचं प्रचंड दुर्लक्ष होत असं वाटत नाही छत्रपती शिवराय हे असंख्य मा माझ्या महाराष्ट्रातील नवे देशातील तमाम जनतेचे एक आराध्य होते आणि त्या छत्रपती शिवरायांचं नाव घेऊन राजकारण करणं योग्य नाही तरी पण माझा सर्वांना विनंती आहे की आपण या गडकिल्ल्याच्या संवर्धनासाठी मोठं असं पॅकेज जाहीर केलं पाहिजे आणि गडकिल्ले सुरक्षित राहिले पाहिजेत गडकिल्ले सुरक्षित राहिले तर छत्रपती शिवरायांचे विचार हे अभेद जोपर्यंत चंद्र सूर्य सृष्टी आहे तोपर्यंत हे छत्रपतींचे शिवराय यांचे विचार प्रत्येक घराघरापर्यंत पोहोचले पाहिजे ही यामागे भूमिका आहे साहेब जाती जातीमध्ये राजकारण आता की पण आज पाहायला मिळालं रमजानचा महिना सुरू आहे इतर धर्मियामध्ये मुस्लिम असतील किंवा इतर धर्मी असतील मोठ्या प्रमाणात तुमच्यासोबत या मोहिमेमध्ये सामील होताना तुम्ही पाहिला असल की अखंड हिंदुस्थानामध्ये एकमेव छत्रपती शिवराय असे राजे होऊन गेले ते सर्व अठरा पगड जाती धर्मातील लोकांना बरोबर घेऊन चालणारा राजा म्हणून त्या छत्रपती शिवरायांकडे आपण पाहत होतो आणि त्या छत्रपती शिवरायांचे गड किल्ल्याचं संवर्धन स्वच्छता मोहिमेमध्ये रमजानसारखा मुस्लिम समाजामधला पवित्र सण आणि त्या पवित्र सणामध्ये असताना सुद्धा आमचं मुस्लिम बांधव यामध्ये मोठ्या प्रमाणात सहभागी आहेत ही सुद्धा एक अभिमानाची गोष्ट आहे त्यामुळं माझे याद्वारे सांगले की जे समाजामध्ये आपल्या राजकीय पोळी भाजण्यासाठी जातीवाद निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातो हे कुठेतरी थांबलं पाहिजे आणि छत्रपतीच्या विचारावर आपल्या मुव्या महाराष्ट्राला गे घेऊन गेलं पाहिजे काय <laughs> समाधान हे समाधा का प्रत्येकाच्या मनात एक वेगळी भावना आहे की आपण आपल्या राजांसाठी काहीतरी केलं पाहिजे राजांसाठी एक दिवस दिला पाहिजे ही आमची भूमिका आहे आणि आजच्या या मोहिमेचा शुभारंभ आहे आम्ही प्रत्येक महिन्याच्या प्रायोजक आहेत साई वेद प्रकाशन सीटीपी पासून बायडिंग पर्यंतच्या सर्व सुविधा एकाच छताखाली थर्मल सिटीपी कोमोरी लिथेरॉन कोमोरी लिथेरॉन ऑफसेट प्रोग्रामेबल कटिंग मशीन लॅमिनेशन क्रिंसिंग हाफ कटिंग फोल्डिंग पिनिंग परफेक्ट बाइंडिंग पॅकेजिंग प्रिंटिंग फोर कलर न्यूज प्रिंटिंग आमचा पत्ता साईवेत प्रकाशन एस टी कार्यशाळे मागे एम आय डी सी श्रीरामपूर मोबाईल नंबर सत्याहत्तर चौऱ्याहत्तर शून्य शून्य अठरा अठरा